आज जी मीटिंग आयोजित केली होती, या मीटिंगचा संदर्भ काय?
आजची मीटिंग ही आढावा बैठक होती. आत्ता महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सन्माननीय अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या आदेशानुसार प्रदेश काँग्रेसनी आता प्रत्येक प्रभारीला एक एक विधानसभा दिलेली आहे. 134 विधानसभा भिवंडी ग्रामीण ही मला दिली आहे आणि आता इकडे येऊन मला प्रत्येक ह्या विधानसभेचे तालुका, जिल्हा परिषद, पंचायत समिती कसं काय कार्य कायम करता येईल आणि काय काय इकडचे प्रॉब्लेम्स आहेत हे सगळं सॉल्व्ह करण्यासाठी आणि सगळ्यांनी चर्चा करण्यासाठी आज आढावा बैठक आम्ही लावली होती.
सध्या महाविकास आघाडी संदर्भात आपलं पुढचं भवितव्य काय? महाविकास पुढे चालू राहणार का? सध्या काय परिस्थिती आहे?
महाविकास आघाडी ही आज चालूच आहे आणि पुढे ती अशीच चालू राहील असं मला वाटतं. बाकी निर्णय हा वरिष्ठ नेत्यांचा आहे आणि जसं जसं काय होईल तसं तुम्हाला सगळ्यांना कळेलच काय होणार आहे ते. पण महाविकास आघाडी ही अबाधित आहे असं माझं ठाम मत आहे.
जिल्हा परिषदच्या साधारण 21च्या जागा आहे, तर काँग्रेस पक्ष किती जागा लढणार आहे?
ते आता वाटाघाटीनुसार ठरेल, पण जे काय होईल ते समसमान होईल एवढं मला मला हे वाटतंय की होणार म्हणून.
भिवंडी ग्रामीणमध्ये जिल्हा परिषद गट 21, पंचायत समिती 42, तर त्याच्यावर काय तयारी चालू आहे आपली?
आज भिवंडी तालुका ग्रामीण काँग्रेस कमिटीची जिल्हा परिषद पंचायत समिती आढावा बैठक संपन्न झाली. त्या बैठकीत कार्यकर्त्यांचे मन जाणून घेतलं, कुठली जिल्हा परिषद लढायला पाहिजे, कुठली जिल्हा परिषद महाविकास आघाडी संदर्भात मध्ये चर्चा काय चालू आहे आणि कार्यकर्त्यांमध्ये महाविकास आघाडीसोबत जाण्याची इच्छा आहे. पुढे जिल्हा परिषद स्वातंत्र्य लढायची काँग्रेसने का महाविकास आघाडीसोबत जायच्याबद्दल चर्चा झाली. 21 जिल्हा परिषद आहे, 42 पंचायत समिती आहे. साधारण महाविकास आघाडीतर्फे आम्ही 12 ते 14 पंचायत समित्या लढण्याची आमची तयारी आहे. 7 ते 8, कमीत कमी 6 पण जिल्हा परिषद आम्ही ताकदीने लढू आणि आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक काँग्रेस पक्ष ताकदीने लढेल. आज प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ साहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष दयानंदजी चोरगे साहेब, आमचे नवनिर्वाचित तालुक्याचे प्रभारी राजेशजी जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका काँग्रेस पक्ष हा ताकदीने लढणार 100%.